No, it's a shame. We just heard about it just as we, we were walking in the doors of the Oval. I get along with both. I know both very well, and I want to see them work it out. I want to see them stop. A little bit of the past. They've been fighting for a long time. You know, they've been fighting for many, many decades.
White हाऊसमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी भारत आणि पाकिस्तानातील वाढत्या तणावाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. donald trump यांना प्रश्न केला असता त्यांनी भारत आणि पाकिस्तानातील परिस्थिती ही भीषण आहे असं म्हटलंय. इतकंच नाही तर भारत व पाकिस्तानाकडून आपल्याला असलेली अपेक्षा donald trump यांनी बोलून दाखवली आहे. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम इथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला पाकिस्तानातून आलेल्या दहशतवाद्यांनी भारतातील निशस्त्र पर्यटकांवरती हल्ला केला, ज्यामध्ये सव्वीस पर्यटकांचा बळी गेला. यानंतर देशभरातून एकच आक्रोश व्यक्त केला जात होता. इतकंच नाही तर पाकिस्तानवरती कठोर कारवाई व्हावी अशी मागणी सुद्धा जागतिक स्तरावर जोर धरत होती. या मागणीच्या पार्श्वभूमीवरच सात मे दोन हजार पंचवीसला भारताने operation sindoor नामक एक एअर स्ट्राईक केला, ज्यामध्ये पाकिस्तानातील हद्दीत असलेल्या नऊ दहशतवादी तळांना उद्ध्वस्त करण्यात आलं. मात्र भारताच्या या लष्करी कारवाईनंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांकडून आपल्याला शांतता अपेक्षित आहे अशी मागणी केलेली आहे. donald trump यांनी नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहूया.
Yeah.
Diplomatic actions between uh, the war in India and Pakistan. What's, uh, what's, what's your position?
Oh, it's so terrible. My position is uh, I get along with both. I know both very well, and I want to see them work it out. I want to see them stop. And hopefully they can stop now. They've gone tit for tat. So hopefully they can stop now. But I know both. We get along with both the countries very well, good relationships with both, and I want to see it stop. And if I can do anything to help, I will.
दरम्यान पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा रद्द करणं, पाकिस्तानला जाणाऱ्या सिंधू नदीच्या पाण्याचा करार स्थगित करणं यासह दोन आठवड्यांच्या राजनैतिक आणि गैरलष्करी उपाययोजनांनंतर भारतानं सात मेला म्हणजेच बुधवारी पहाटे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हवाई हल्ले केले आणि हे तळ उद्ध्वस्त केले. या ठिकाणी लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद यांसारख्या विविध दहशतवादी संघटनांची प्रशिक्षण शिबिरं, प्रशिक्षण केंद्र होती असं भारताकडून सांगण्यात आलेलं आहे. इतकंच नाही तर सव्वीस अकराच्या वेळी ज्या कसाबनं भारतामध्ये हल्ला केला त्या कसाबचं प्रशिक्षण केंद्र सुद्धा या नऊ दहशतवादी तळांमध्ये होतं असं भारताकडून सांगण्यात आलेलं आहे. तत्पूर्वी ऑपरेशन सिंदूरचं वृत्त समोर आल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी कालही भारत व पाकिस्तानमध्ये चाललेल्या या संघर्षावरती टिप्पणी केली होती, ज्यामध्ये त्यांनी भारताने केलेला एअर स्ट्राईक ही लाजीरवाणी गोष्ट असल्याचं म्हटलंय. donald trump यांच्या भूमिकेवरती जागतिक स्तरातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत. donald trump यांनी नेमकं काय म्हटलं ते आपण पाहूया.
No, it's a shame. We just heard about it just as we, we were walking in the doors of the Oval. Uh, just heard about it. I guess people knew something was gonna happen based on a little bit of the past. They've been fighting for a long time. You know, they've been fighting for Many, many decades and centuries, actually, if you really think about it. No, I just hope it ends very quickly.
दरम्यान जम्मू आणि काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी सैन्याकडून वारंवार अंधाधुंद गोळीबार अजूनही सुरू आहे. operation sindoor नंतर सैरभैर झालेल्या पाकिस्तानी सैन्याकडून हा थयथयाट सुरू आहे, ज्यामध्ये विशेषतः काश्मीरमधील पूंछ व राजौरी भागात नागरी वस्तीत सुद्धा प्रचंड आक्रमकपणा दाखवला जातोय. याच गोळीबारात भारतीय सैन्यातील पाचव्या फील्ड रेजिमेंटचे लान्स नाईक दिनेश कुमार हे शहीद झालेत. तर संरक्षण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सहा आणि सात मेच्या रात्री पाकिस्ताननं एलओसी आणि आंतरराष्ट्रीय सीमेवरील चौक्यांवरून तोफ गोळ्यांचा जोरदार मारा सुरू केलाय. या कारवाईनंतर पूंछ आणि राजौरी सेक्टरमध्ये सतत गोळीबार सुरू असल्याचं वृत्त आहे. संरक्षण सूत्रांच्या माहितीनुसार काल रात्रीपासून पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या गोळीबारात आतापर्यंत पंधरा नागरिक मृत्युमुखी झालेत. इतकंच नाही तर एकोणसाठ जण गंभीर जखमी सुद्धा झालेले आहेत. पाकिस्तानकडून सुरू असलेल्या या भ्याड हल्ल्यांना रोखण्यासाठी आता केंद्र सरकार नेमकी कुठली भूमिका घेणार, कुठल्या प्रकारची कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान donald trump यांची भूमिका, भारताचं operation sindoor या सगळ्या प्रकरणी आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवायला विसरू नका व विविध अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksatta डॉट कॉम या साईटला आणि Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.